नव्या इमारतीच्या प्रतीक्षेत वळसंग ग्रामपंचायत इमारतीअभावी कारभार उघड्यावर. इमारतीअभावी नागरिकांची गैरसोय, राजकीय स्वार्थासाठी गावाला वेठीस धरण्याचा प्रकार घडू नये. जत तालुक्यातील वळसंग गावात गेले कित्येक वर्ष ग्रामपंचायतीत स्वतंत्र इमारत नसल्यामुळे सरपंच सचिवासह संपूर्ण ग्रामपंचायतीचा कारभार हा मिळेल त्या जागेवर सुरू आहे. कधी जिल्हा परिषदेच्या शाळेच्या वर्गखोल्यांमध्ये तर कधी अंगणवाडीत कारभार केला जातोय. त्यामुळे वळसंगकर ग्रामस्थ आणि कर्मचारी नव्या इमारतीच्या प्रतीक्षेत आहेत. नवीन इमारती बांधणीसाठी निधी उपलब्ध आहे, मात्र राजकारण बाजूला ठेवून सगळ्यांनी एक दिलानं ग्रामपंचायत इमारतीसाठी सहकार्य करण्याची गरज आहे. नव्या इमारत बांधकामसाठी आसपासच्या लोकांचीही कसली तक्रार नाही, मात्र मोजकेच पांढरबगळे मंडळी राजकीय स्वार्थापोटी इमारत बांधकामात अडचणी निर्माण करतायत. कधी राजकीय ईर्ष्येने तर कधी धार्मिक रंग देत गावच्या विकासाला खत घालत असल्याची खंत ग्रामस्थांसह परिसरात चर्चेचा विषय बनलाय. जुनी इमारत नाही, नव्या इमारतीला मुहूर्त सापडेना. ग्रामपंचायत कार्यालयाला स्वतंत्र इमारत नाही, परिणामी मिळेल त्या खोलीत ग्रामपंचायत कार्यालयासाठी पर्यायी व्यवस्था केली जाते. सध्या ग्रामपंचायतीशी निगडीत नागरिकांची बहुतांश कामे ऑनलाईन स्वरूपात केली जातात. मात्र स्वतंत्र इमारत नसल्यामुळे कॉम्प्युटर संच मांडायचे कुठे हा प्रश्न उभा ठाकत आहे. शिवाय पुरेशा क्षमतेने इंटरनेट स्पीड न मिळणं आदी कारणांमुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजात वारंवार अडचणी निर्माण होत आहेत. नूतन ग्रामपंचायतसाठी यापूर्वीही दोन वेळा निधी मंजूर झाला होता, मात्र त्या काळात इमारत बांधकामासाठी फारशा हालचाली न झाल्यामुळे मंजूर निधी परत गेला. त्यामुळे ही ग्रामपंचायतची नवीन इमारत ही संपूर्ण गावकऱ्यांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. गावच्या वैभवात भर पाडणारी आहे. त्यामुळे या ग्रामपंचायत इमारत बांधकामात कोणी राजकारण आणू नये. गावाला सुसज्ज ग्रामपंचायत इमारत मंजूर आहे. सध्या ग्रामपंचायतीची इमारत नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय होतीये. ग्रामपंचायतीचा कारभार हा भाड्याच्या खोलीमध्ये व जिल्हा परिषदेच्या शाळेच्या वर्गखोल्यात सुरू आहे. ते कोणालाही शोभणारं नाही. विकास कामात कोणी आडकाठी आणू नये असं स्पष्ट मत विद्यमान लोकनृत्य सरपंच पूजा माळी यांनी व्यक्त केलंय. जत power Marathi news network, Hanumant Koli, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.